आता मराठा समाजाला बोलायला जागा करायची मला. माझ्या समाजाला कोणी ब असं आडमुठ आहे म्हणला नाही पाहिजे. उद्या समाजाला दिसणार आहे आम्ही अमक्या अमक्या आमदाराला फोन लावले, तमक्या तमक्या मंत्र्याला लावले, खासदाराला लावले, माजी आमदाराला लावले, तू का गेला नाही? याचा अर्थ आडमुठे तुम्ही येत, सरकार आडमुठ आहे. आम्ही सगळ्याला बोलवलंय, तुम्ही का नाही गेले? यायचं का नाही त्यांनी ठरवायचं. आम्ही सन्मानानं बोललेलं नाही, तुम्ही नाही आले त्याला आम्ही काय करावं? पण याच्यातली एक महत्वाची गुंडी लय महत्वाची, समाजाला माहीत होणं लय गरजेचं आहे. कोण आमदार आला नाही, कोण मंत्री आला नाही, याला आता मतदान केलंय आपण, मग आपल्या लेकराबाळाचं कल्याण होणार आहे आरक्षणाचं. मग ह्यो जात नाही याचा अर्थ याची इथून पुढच्या कशातच सीटं येऊन द्यायची नाही. तोच काय समाज समाज बघल ना उघड्या डोळ्यांनी, ह्यो गेलता, निवेदन घेतलंय, मुख्यमंत्र्याला जाऊन सांगितलंय, आणि त्याला उदं उदं करेल ना समाज. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी मुंबईला नुसतं निवेदन द्यावं द्या आमदारांनी, खासदारांनी, मंत्र्यांनी मुख्यमंत्र्याला, आणि मतदारसंघात येऊ द्या, बघा त्याचे लोक कसे वा वा करतात लगेच.
मुख्यमंत्री
दोन वर्षात बोललो नाही मी, स्वतःहून स्वतःहून म्हणतो मी, बोलणार, फोन लावणार, त्यांना सांगणार तुम्ही आंतरवालीत या, आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे, आमचं दुःख तुमच्यापाशी समाजाच्या गोरगरिबाच्या मांडायचं आहे, कारण मला आडमुठ्या भूमिकेत जगायचं नाही, मला समाज मोठा करायचा. येते नाही समाज बघन, कोण येत आहे कोण नाही येत. त्यांना जर माया आहे मराठ्यांची तर आमचं घराणं ऐकतील. इथं सन्मानानं बोलवलंय, सन्मानानंच वापस लावणार हो, आणि सन्मानानेच घराणं सांगणार. इथं हट्ट पण नाही धरणार आम्ही, आणि आम्हाला खात्री येतील, नाही आले तर समाज बघन. काम करताना काय असतं गोदाम दादा, काम करताना लय विचारपूर्वक करायला लागतं मला. मला असं मोगम बराळ्याच्या दवाखान्यात नेल्यासारखं लोकांसारखं बोलून नाही चालत. समाज लय मोठा आहे माझा, आणि ज्यावेळेस त्याचं लेकरू म्हणून आपण पुढं होऊन काम करतो ना, त्यावेळेस लय जबाबदारीनं काम करावं लागतं, लय शांत राहून गेम टाकावं लागतं, शांत राहून गेम टाकावं लागतं, कारण समाज आहे रागीट. सरकारने थोडं मागं पुढं केलं ना ते काय करतील भरोसा नाही. हो, अर्धे लोक मुंबईत आहेत यावेळेस, आणि जर एखाद्या पोराला काठी जरी लागली आणि चापट जरी मुंबईत लागली तर मुंबई आणि नाशिक पूर्ण मार्ग दोन कोटी लोक आडवे बसणार आहे. रेल्वेपासून सगळं, भाजी नाही, पाला नाही, दूध नाही, अख्ख्या मुंबईला बाजूने घेराव पाडणार आहे. शांततेत एकही दगड आणणार नाही पोरग. पण कोटीनं लोक ज्यावेळेस रेल्वे रुळावर आणि हवेवरती बसणार आहेत त्यावेळेस मुंबईत भाजीही जाणार नाही, धान्यही जाणार नाही, दूध जाणार नाही, गाडी जाणार नाही, रेल्वे नाही, सगळं बंद होणार. आऊ जाऊ विमानतळ सुद्धा बंद होणार, विमान सुद्धा नाही येणार. ही परिस्थिती
होऊ शकतो.
होऊ नये, ही राज्य शांत राहावं. आणि चाळीस वर्ष तरी सरकारला डाग पुसून काढता येणार नाही, चाळीस वर्ष तरी असा डाग कुठला लागू नये. म्हणून आम्ही सावध करायलो, काय वाईट करायलो की बाबा एकोणतीस ऑगस्टच्या आत आमचं आरक्षण आम्हाला देऊन टाका, तीस जूनला अधिवेशन सुरू होत आहे, याच्यात हे निपटारा काढून टाका आमचा, मोकळे व्हा. आम्ही.
पण.